महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
दुसरे उमेदवार आहेत विजयबापू शिवतरे, यांना सातव्या राऊंडला मिळालेले आहे 3653 मतं. तिसरे उमेदवार आहेत सूरज भोसले, यांना मिळाले 38. चौथे उमेदवार आहेत संजय जगताप, यांना मिळाले 2385. पाचवा नंबरचे संभाजी झेंडे यांना मिळाले आहेत 1397. सहाव्या नंबरचे उत्तम कामठे यांना मिळाले 83. सातवा नंबर कीर्ती माने यांना मिळाले 43. आठवा नंबर सूरज घोरपडे यांना मिळाले 2. नववा नंबर संजय शहाजी निगडे यांना मिळाले 1. दहावा नंबर अतुल नागरे यांना मिळाले 3. 11 नंबर अनिल गायकवाड यांना मिळाले 2. 12 नंबर उदयकुमार जगताप यांना 5. 13 पवार अरुण यांना मिळाले 1. 14 महादेव केंद्रे यांना मिळाले 1. 15 शेखर कदम यांना मिळाले 2. 16 सुरेश दादा बाबूराव वीर यांना मिळाले 12. 17 नंबर नोटा यांना मिळाले 74. पर्यंत टोटल जी आहे त्यामध्ये 1 नंबर उमेश जगताप यांना मिळाले 1553. 2 नंबर विजयबापू शिवतरे यांना मिळाले 28,757. 3 नंबर सूरज भोसले यांना मिळाले 217. 7 नंबर संजय जगताप यांना मिळाले 19,144. 5 नंबर संभाजी झेंडे यांना मिळाले 11,011. 6 नंबर उत्तम कांबळे यांना मिळाले आहेत 641. 7 नंबर कीर्ती माने यांना मिळाले 523, 533. 8 नंबर सूरज घोरपडे यांना मिळाले 84. 9 नंबर सूरज निगडे यांना मिळाले 27. 10 नंबर अतुल नागरे यांना मिळाले 14.
नाही.
11 नंबर अनिल नारायण गायकवाड यांना मिळाले 26. 12 नंबर उदयकुमार जगताप यांना मिळाले 37. 13 नंबर पवार अरुण यांना मिळाले 38. 14वा नंबर महादेव केंद्रे यांना मिळाले 23. 15 नंबर शेखर कदम यांना मिळाले 35. 16 नंबर सुरेशदादा वीर यांना मिळाले 112. 17 नंबर नोटा यांना मिळाले, याला आहेत 569.
आठव्या अखेर किती म्हणलं?
हे सातव्या राऊंड अखेरपर्यंत होते.